नमस्कार मंडळी, आज सत्तावीस फेब्रुवारी. आजचा दिवस आपण मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतो. खरं तर आज साहित्य क्षेत्रात भरीव कामगिरी केलेले आणि ज्यांचे मराठी साहित्यात फार मोठे योगदान आहे असे अग्रगण्य कवी, लेखक, नाटककार, कथाकार व समीक्षक कुसुमाग्रज अर्थात वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस. आणि हाच दिवस आपण दोन हजार तेरापासून मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतो. मित्रांनो, आपली मातृभाषा मग ती कोणतीही असो, आपणाला कधी ती शिकावी लागत नाही. अगदी आईच्या पोटात असतानाच आपल्या मातृभाषेचे संस्कार आपल्यावर नकळत होत असतात आणि वयानुसार आपण मोठे होत असतो, इतरही भाषा आत्मसात करीत असतो. पण त्याचबरोबर आपण आपल्या मातृभाषेच्या नकळत अधिकच जवळ जात असतो. रसिक हो, नमस्कार. मी अनघा पुन्हा एकदा माझ्या स्वरचित मराठी कवितांचा नजराणा काव्यधारा घेऊन आपल्या भेटीस आले आहे. आपला जास्त वेळ न घेता आपणा सर्वांना मराठी भाषा दिनाच्या भरपूर शुभेच्छा देत माझी आजची कविता मी सादर करीत आहे. माझी कविता आपल्या मनाला भिडली तर तिला नक्की लाईक करा आणि तुमचा अभिप्रायही कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. मी वाट पाहीन. आजच्या माझ्या कवितेचे शीर्षक आहे माझी माय मराठी. माझी माय मराठी. एकच आस नि एकच ध्यास, मराठीचा असे मज अभिमान. एकच आस नि एकच ध्यास, मराठीचा असे मज अभिमान. बोलतो मी माझी भाषा, जिवंतपणाची जणू एकच आशा. कौतुके मराठी वर्णू किती, ती तर असशी लावण्यवती. कौतुके मराठी वर्णू किती, ती तर असशी लावण्यवती. काव्य अभंग भारुड नि पोवाडा, अलंकार तिचे बावन कशी. काव्य अभंग भारुड नि पोवाडा, अलंकार तिचे बावन कशी. जरतारी पदराला तिच्या, लावणीची झालर जशी. मराठीचा सूर्य नभी तळपतो, विश्वाला साऱ्या दिव्य दावितो. मराठीचा सूर्य नभी तळपतो, विश्वाला साऱ्या दिव्य दावितो. धन्य जाहल्या त्या संतांच्या गाथा, तेजोमयी किरणातून गातो. ज्याची असे मराठी भाषा, गवसली त्याला जादूची कुपी. ज्याची असे मराठी भाषा, गवसली त्याला जादूची कुपी. गद्य पद्य नि शब्दांची किमया, साहित्याचा नवा वारसा जपी.
भाषा माझी जणू विशाल सागर, त्यात चमकती कलेचे मोती. भाषा माझी जणू विशाल सागर, त्यात चमकती कलेचे मोती. नाट्य छटा अन नवरस अभिनय, इतिहासाच्या लाटा जपे संस्कृती. भाषा बहु इतरही नांदती, तरी मराठी माझी दुसरी आई. भाषा बहु इतरही नांदती, तरी मराठी माझी दुसरी आई. किताब असावा जवळी राजभाषेचा, याहुनी बहुमान तिचा दुसरा नाही. घट्ट पाय रोवूनी या भूमीवर, भाषा माझी असे विशाल वृक्षापरी. घट्ट पाय रोवूनी या भूमीवर, भाषा माझी असे विशाल वृक्षापरी. जय जयकार असो तुझा माय मराठी, डंका तुझा गरजो साता समुद्रावरी. जय जयकार असो तुझा माय मराठी, डंका तुझा गरजो साता समुद्रावरी. डंका तुझा गरजो साता समुद्रावरी, साता समुद्रावरी. धन्यवाद.